महायुतीच्या तिन्ही नेत्यांची आज बैठक होण्याची शक्यता. गृहमंत्रीपदाबाबत चर्चेतून अंतिम निर्णय समोर येईल. गृहमंत्रीपदासाठी आग्रही असल्याच्या चर्चांनंतर एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. एकनाथ शिंदे भाजपसोबत राहतील की नाही याबाबत शंका. गृह खातं शिंदेकडे गेले असतं भाजपच्या अंगावर जाऊ शकतात, राऊत यांची प्रतिक्रिया. भाजप आमदारांना विधिमंडळ पक्ष बैठकीसाठी मुंबईत बोलावलं. विधिमंडळ पक्षाची बैठक 4 डिसेंबरला होणार, सूत्रांनी दिली माहिती. भाजपच्या गटनेता निवडीसाठी केंद्र निरीक्षकांची नियुक्ती नाही. भाजपच्या निरीक्षकांची नावं आज दुपारी जाहीर होण्याची शक्यता. अमित शहांनी मंत्रिमंडळात सहभागी होणाऱ्या आमदारांचे रिपोर्ट कार्ड मागवले. लोकसभेवेळी आमदारांचा परफॉर्मन्स कसा होता हे पाहिलं जाणार असल्याची माहिती. अमित शहा महाराष्ट्र भाजपच्या कोर कमिटीची बैठक घेणार असल्याची माहिती समोर. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक होण्याची शक्यता. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबई भाजपची बैठक. 5 डिसेंबरला होणार शपथविधीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं मुंबई दादर येथे आयोजन. फक्त गृहमंत्री पद हा सत्ता स्थापनेत वादाचा विषय असू शकत नाही. फडणवीसांच्या जागी कुणी वेगळा आणला जातोय का? फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदाबाबत संजय राऊत यांच्याकडून वक्तव्य. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.